मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी सावी आहे तिला कोर्टामध्ये आता गीतेवर हात ठेवून शपथ घेते आणि तिला खरं सांगायला सांगतात. तर आता सावी त्यांना सगळं खरं सांगत असते. तेवढ्यात अंगद बोलतो की नाही, ही जे सांगते ना ते सगळं खोटं आहे, असं काहीच नाही आहे, खरंच ही सगळं खोटं बोलते आहे असं म्हणतात. तर आता लगेच सावी म्हणते की नाही, मी खोटं नाही बोलत आहे, खरंच मी खरं सांगते आहे, मी खरंच असं काही केलेलं नाही आहे. सावी म्हणते मी असं का करेल, मी काहीच काही केलेलं नाही आहे, खरं सांगू का मी, मला खरंच आधी हे माहिती पण नव्हतं असं ती म्हणते. आणि आता जो अंगद आहे तो अंगद म्हणतो की हे बघ सावी नाईक, तू खोटं बोलते आहे, हे खरं बोल, खोटं बोलू नकोस असं म्हणते. तर आता लगेच इकडं जी सावी आहे तिला खूप टेन्शन येतं, तिला असं कळतं वाटतं की कुणाचं ऐकावं आणि कोणाचं नाही. तर आता इकडं अंगद ते तिच्या विरुद्ध पुरावे निर्माण करतात आणि पुराव्यामध्ये ते सांगतात की हे बघा, हे सगळं काही सावी मुजुमदारांनी केलं आहे आणि हे बघा तुम्हाला आम्ही ही फाईल वाचा, तुम्हाला याच्यावरून कळेल सावी मुजुमदार ही याच्यामध्ये हे आहे, दोषी ठरलेली आहे असं म्हणतात. तर आता इकडं जी सावी आहे ती सावीला पण खूप टेन्शन येतं. ती म्हणते की आता मी काय करू, मला तर काहीच कळत नाही आहे असं ती म्हणते. आणि आता इकडं लगेच सावी खूप टेन्शनमध्ये जाते. तेवढ्यात आता इकडं जो धैर्य आहे तो झोपेतून उठतो, शुद्धीवर येतो आणि घरात सगळीकडे बघतो सावी कुठे दिसते का त्याला, त्याला सावी दिसत नाही. आणि त्या एका गोळी दिलेली असते त्याला, त्या इफेक्टने त्याला खूप त्रास होत असतो. तो चक्कर येते, वाकडं तिकडे पडतो, इकडे बघ तिकडे बघ पडतो आणि सारखा तो पडत राहतो. तेवढ्यात आता लगेच त्याला सावीचा भास होतो, त्याला असं वाटतं की सावी त्याच्याजवळ आली आहे आणि तो म्हणतो की सावी अगं काय झालं, सावी रडत असते. सावी म्हणत असते की धैर्य आता तुम्हीच माझ्या मदतीला धावून या, आता मला तुम्हीच वाचवा धैर्य असं ती म्हणत असते. आणि आता धैर्य पण म्हणतो की म्हणजे सावी तुला काय त्रास होतोय मला सांग ना. आणि असं म्हणून तो आता लगेच सावीला म्हणतो की सावी हे बघ, तू काळजी करू नकोस सावी, मी तुझ्यासोबत आहे असं तो तिला म्हणत असतो आणि तिला जवळ घेतो. तर इकडं आता सावी कोर्टामध्येच असते आणि तिला तिथे खूप त्रास होत असतो, ते काही पण बोलतात आणि तिच्या विरुद्ध काही सगळे पुरावे सापडतात. आणि आता त्याच्यात म्हणतात की बघितलं का, हा अंगद निमकर दोषी ठरलेला नाही आहे, ही सावी ही दोषी आहे, हिच्यामुळे सगळं झालं आहे आणि हे बघा हिला आता तुम्ही काही शिक्षा द्या. तर आता लगेच इकडं जी सावी आहे तिला ते काही पण म्हणतात आणि आता तिला ते तिथे हे पण देतात. तिला म्हणतात की बघ आता सावी मुजुमदार, तुम्ही ही स्त्री जातीला काळीमा फासणारी एक स्त्री आहे, तुमच्यामुळे पुरुषांना पण आता काळीमा फासले आहे. आधी असं कधी होईल वाटत नव्हतं पण आता हे होतंय हे डोळ्यांनी दिसतं आहे असं म्हणतो. तेवढ्यात आता सावी तिथे चक्कर येऊन पडते आणि आता सावी विरुद्ध पुरावे सापडल्यामुळे सावीला काहीच करावं कळत नाही, कारण की ती म्हणते की आता मी कुठून पुरावे आणणार आहे, कुठून काय करणार आहे असं ती म्हणते. तर आता बघूया पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.